जनसन्मान मेळाव्यासाठी भाड्यानं गर्दी बोलावली. भंडाऱ्यातील तुमसरमध्ये भाड्याचे कार्यकर्ते गोळा केल्याचा प्रकार समोर आलाय. AjitPawar यांच्या मेळाव्याला भाड्याची गर्दी पाहायला मिळाली. पुरुषांना 500 तर महिलांना 300 रुपये रोजाना आणलंय. पैसे न मिळाल्याने नागरिकांचा मात्र गोंधळ झालाय. उपमुख्यमंत्र्यांच्या मेळाव्याला भाड्याची गर्दी, पैशांची पावती आता लोकशाही मराठीच्या हाती लागलेली आहे. त्यामुळे जनसन्मान मेळाव्यासाठी आता भाड्यानं गर्दी बोलावल्याचा प्रकार समोर आलेला आहे. भंडाऱ्यातील तुमसरमध्ये भाड्याचे कार्यकर्ते गोळा केले आहेत. AjitPawar यांच्या मेळाव्याला भाड्याची गर्दी, पुरुषांना 500 तर महिलांना 300 रुपये रोजानं मेळाव्याला बोलावण्यात आलंय. तर पैसे न मिळाल्याने नागरिकांचा मात्र गोंधळ उडालाय. उपमुख्यमंत्र्यांच्या मेळाव्याला भाड्याची गर्दी पाहायला मिळाली. पैशांची पावती मात्र लोकशाही मराठीच्या हाती लागली.
पैसे नाही दिला ना आम्हाला.
पैसे दिले ना? किती रुपयांनी ठरवलं होता?
300 रुपयानं.
कुठे जायचं म्हणून सांगितलं होतं?
इथं मोर्चामध्ये.
नेहरू शाळेमध्ये.
किती रुपये रोजी देऊन म्हणत आहे?
300 रुपये रोजी देऊन म्हणा. टिफिन डबे वगैरे पूर्ण महिला बचत गटाच्या बायांना बोलावलं असतं.
बचत गटाच्या बाया आहेत का तुम्ही?
हो, सर्व बचत गटाच्या बाया आहेत.
किती मग आता पैसे किती दिले?
एकही नाही दिला.
किती रुपये
पण नाही भेटले. 300 रुपये रोजी ठरवला होता.
किती बाया आल्या?
आम्ही 8 बाया आला एका गाडीमध्ये. आणि गाडी भाड्यावाल्याला बी 1000 रुपये देऊन म्हणला होता.
गाडी भाड्याला दिला का?
नाही, काहीच नाही मिळाले.
किती रुपये सांगलाय तुम्हाला?
7 लोक होता, मग 8 लोक आहेत.
8 लोक आहेत.
8 लोकांना 500 दिला. किती रुपये देऊन म्हणत होता?
1000 रुपये देऊन म्हणत होते पहिले.
सगळे
गाडी भाडा रोजी अलग सांग ना.
रोजी वेगळी.
रोजी किती?
आम्हाला 300 रुपये पाहिले म्हणा.
300 रुपये?
300 तर म्हणत ना मग.
तुम्हाला दिला नाही का?
नाही, काहीच नाही.
तुमच्याकडे कितीच्या बाईकचं नियोजन होतं?
बाईक म्हणजे आमचे जसं ते आमच्या 7-8 जण आहेत.
कोण सांगितलं तुम्हाला?
सांगितलं नाही, जेव्हा याच्या मोबाईलवर आला ते त्यांना पाठवला का भाई तुम्ही बाईक घेऊन सर या.
कोणतरी मेन नेता असेल ना?
नाही, त्यांच्या
आम्ही आता आमदार ऑफिसमध्ये जा म्हटलं त्यांनी.
हा, त्यांचा जो दाखवतो आपला.
किती रुपये देणार होते?
600 रुपये गाडीवाला बाईक, गाडी बाईकवाले.
या संदर्भात ताजे आणि सविस्तर अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी भंडाऱ्यामधून सरवर शेख आपल्यासोबत जोडलेले आहेत. सरवर, एक प्रकार आता समोर आलाय. AjitPawar यांच्या जनसन्मान यात्रेमध्ये भाडोत्री कार्यकर्ते पैसे देऊन कार्यकर्त्यांना बोलावण्यात आल्याचा प्रकार आता उघडकीस आलाय. हा प्रकार नेमका कसा उघडकीस आला या संदर्भात सविस्तर काय माहिती?
नक्कीच, कारण आज भंडाऱ्यामध्ये अजित पवारांची जनसंवाद यात्रा तुमसर विधानसभेमध्ये होती आणि या जनसंवाद यात्रेकरिता कुठंतरी भाड्याने लोक आणल्या, महिला आणि पुरुषांना आणल्या गेला होता, त्यांना पैशाचा आमिष दाखवून आणला गेला होता. इथे AjitPawar गटाचे विद्यमान आमदार राजू कारेमोरे असले तरी लोकांना भाड्यानं आणण्याची परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. त्यासोबतच राष्ट्रीय नेते मानले जाणारे प्रफुल्ल पटेल यांचा सुद्धा होम ग्राउंड असल्यानंतरही अशी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. आणि त्यांचे हनुमान मानले जाणारे राजू जैन हे मागील 3 दिवसापासून तळ ठोकून असले तरी आज परिस्थिती ही निर्माण झालेली आहे की लोकांना पैशाने सभेकरिता आणावं लागत आहे. अशी परिस्थिती निर्माण झालेली असून इथे कुठेतरी AjitPawar गटाची ताकद कमी होताना दिसत आहे.
नक्कीच सर्वर, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.
lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.